जाम, ट्रॅफिक जाम तुम्ही बोंबलत असता. मी केले ट्रॅफिक कंट्रोल केलं तर त्यात काय बिघडलं मला कळत नाही.
हा, आणि मग नुकसान भरायला लागलं त्याचं काय?
एक मिनिट, एक मिनिट, ते माझ्यामुळे नाही, अजिबात नाही. मी त्याला सांगते, अरे बाबा रुको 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 रुको. ते आले एकमेकांना ठोकले, त्याला मी काय करू? आणि तुम्ही नका काळजी करू रे बाबा, तुझं जे काही नुकसान झालंय ना मी देईन हा भरून.
अहो पण तुम्हाला यातनं काय मिळालं?
हे बघ, गावरान रानमेवा, चिंचा आणि बोर.
हा? चिंचा बोर?
चिंचा
येस.
इश्श, चिंचा बोरं खातायत या वयात.
हो, वाटतंय मला खाव्याशा. आणा आणा फुलांची वाडी आणा, मला छान नटवा सजवा. हा, मग इथे चंद्र ठेवा, हातात फुलांची परडी द्या, धनुष्यबाण द्या, मग माझी ओटी भरा, मग मी नाचते आणि गाते. ते कोणीतरी घेणार घेणार का कुणा घरी घेणार येणार.
अरे आई, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं, चिंचा बोरं खायला तुम्ही काय लहान आहात का?
अरे बावळटासारखा संसार आहे, संसारच करत राहिलो. प्रेम करायचं बाई राहूनच गेलं.
आई, तुमचं अरेंज मॅरेज होतं का हो?
आमचं ना लव कम अरेंज मॅरेज होतं.
हा?
हो, म्हणजे माझं नशीब थोर म्हणून माझ्या आईबापांनी मला आवडणाऱ्या मुलाशी माझं लग्न लावून दिलं, म्हणून आमचं लव कम अरेंज मॅरेज. नाहीतर त्या काळी मुलांच्या पसंतीस नकार दर्शविणे असा एककल्ली कार्यक्रम असायचा आईबापाचा.
हा, आता कळलं. तसाच कार्यक्रम तू आमचा केलास.
हो रे, अरे सॉरी रे त्याबद्दल, खरंच सॉरी.
आणि आमच्या जोड्या जुळवल्यास. ए, काय नाही.
चुकलं माझं रे, माफ कर.
सॉरी.
अंशू तुला सांगते, अगं मृण्मयी तुला सांगते,
सांगितलंय बास.
ह्यांच्या ह्यांचं वैशाली बरोबर लफडं होत.
या अशा जमान्यात नानू काकाची सून दुसरी सासू आणते डोक्यावर मिऱ्या वाटायला. सून असावी ना तर अशी अशी सून मिळायला नशीब लागतं, अशी सून मिळायला पायथाचं पाणी प्यायला लागतं.
बस.
झोमलं का? झोमलं झोमलं.
ऐकलं, इतके टोमणे मारायची गरज नाही.
एक मिनिट, मी काही टोमणी बिमणी मारली नाही, मी खरंच कौतुक केलं पोरांचं आणि सुनेचं. बाई धाडसी निर्णय घेतला रे पोरांनी आणि सुनांनी मिळून. वा, हो, कसलं कसला निर्णय?
आई, मग तुम्ही पण करा की धाडस आणि घेऊन टाका निर्णय.
लग्नाचा.
काय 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 म्हणाले?
आई ग, आई सॉरी.
इश्श, काहीतरीच काय जा तिकडे बाई. या वयात कुठं आलं लग्न? नाही बाई, हे सांगा बाबा.
अगं बाई, अगं तन्मय बघतेस काय केवढं लाजताय?
नाही बाई, या वयात नाही.
हं? आई, तुम्ही एवढं लाजताय म्हणजे तुमच्या मनात आहे, पण तुम्ही चेहऱ्यावर दाखवत नाही आहात, पण आम्हाला दिसतंय.